तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत मिशन उडान अभियानाच्या माध्यमातून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस सव्वीस जून रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने पोलीस स्टेशन हद्दीतील शिवशंकर विद्यालय, मिलिटरी स्कूल गायगाव, समर्थ विद्यालय गायगाव, जिजामाता विद्यालय अंदुरा येथे अकोला पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून मिशन उडान अंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर यांच्या उपस्थितीत या शाळेतील विद्यार्थी तसेच स्थानिक ग्रामस्थांना शपथ देऊन स्वाक्षरी घेण्यात आल्या. याचसोबत अंमली पदार्थांच्या सेवनामुळे शरीरावर होणारे दुष्परिणाम याबाबत जनजागृती मार्गदर्शन करण्यात आले व निंबाफाटा या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांचे पथनाट्य ठेवून ग्रामस्थांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम याबाबत जनजागृती करण्यात आली. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.